तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय हवाई दलामध्ये agniveer vayu जी भरती आहे ती निघालेली आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट या जाहिरातीमध्ये नोंद घेण्यासारखी आहे की या ठिकाणी जागांची जी संख्या आहे ती नमूद करण्यात आलेली नाही. तर पदाचं नाव काय आहे? तर agniveer musician या पदासाठी मित्रांनो ही काय निघालेली आहे, भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी काय मागितलेली आहे तर 10वी पास आणि प्लस तुम्हाला संगीत यायला पाहिजे. बाकी जे डिटेल आहे ते PDFमध्ये तर तुम्हाला मिळूनच जाईल. तर यासाठी जे फी आहे मित्रांनो ते सर्वांसाठी 100 रुपये ठेवण्यात आलेली आहे. अर्ज प्रक्रियेसाठी तुम्हाला 100 रुपये फी जी आहे ती पे करावी लागणार आहे. शारीरिक पात्रता काय मागितलेली आहे तर पुरुषांकरता उंची जी आहे, हाईट जी आहे ते 162 सेंटीमीटर या ठिकाणी मागितलेली आहे आणि छाती जी आहे ती फुगवून तुम्हाला 77 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. महिलांकरता काय शारीरिक पात्रता आहे तर उंची जी आहे ती 152 सेंटीमीटर असणं या ठिकाणी गरजेचं आहे. शेवटची जी तारीख आहे मित्रांनो ती आहे 11 मे 2025. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अर्ज करण्याची सुरुवात आहे ती 21 एप्रिल 2025 पासून होणार आहे. तर जाहिरात जी आहे ती काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.